नमस्कार, आपण पाहताय Public Varta 24 news. पाहूया तर आपली पुढची बातमी.
रात्री 20 तारखेच्या रात्री सुमारे 1 वाजता सुमारास आपल्याला पोलीस कॉल प्राप्त झाला होता की एका ठिकाणी Ram Vijay cooperative housing society बांधकाम चालू आहे आणि तिथे भांडण होत आहे. म्हणून मग आपली टीम तिथे गेली तर बघितलं तिथे एक दसा राणा आणि त्याची पत्नी यांच्यामध्ये भांडण होत होतं, म्हणजे झालेलं होतं आणि तिथे त्याची पत्नी मृत होती. चौकशी करता असं कळालं की या दोघांमध्ये भांडण झालेलं आहे, हा दारू पिलेला आहे, त्यात पत्नीला मारहाण केलेली आहे आणि कोणत्या तरी कापडाने तिचा गळा दाबून तिचा खून करण्यात आलेला आहे. मग त्याला तिथे जागेवरच अटक करण्यात आलेली आहे. कामगार आहे हा घराच्या बांधकामाचा आणि पुढचा तपास सुरू आहे.
सर, नेमकं खून करायचं कारण नेमकं काय आहे?
गावी जाण्यासाठी पैसे, गावी जाण्यासाठी पैसे.
गावी जाण्याचा काहीतरी विषय झालेला पती पत्नीमध्ये आणि त्यावरून भांडणाला सुरुवात झाली. पत्नीचं म्हणणं होतं गावाकडे जाऊ आपण आणि त्याला जायचं नव्हतं.
पण सर, एक या प्रकरणामध्ये एक असा विषय समोर आलेला आहे की एक आपल्या लेकरूला आपल्या आईच्या कुशीत झोपायला सांगितलं लेकरू होता आणि त्याच वेळी त्याने ते प्रकरण केलं, म्हणजे एक हादरण्यासारखी गोष्ट होती.
हो, त्यांचं लहान बाळ आहे एक 5 वर्षाचं आणि त्या 5 वर्षाच्या लेकराला आता एवढ्या सगळ्या गोष्टी काही समजत नसतात. वडिलांनी सांगितलं म्हणून तो आईजवळ झोपायला गेला. आता ही इमोशनल गोष्ट आहे, पोलीस त्याबद्दल जास्त काही भाष्य करू शकत नाही.
सर, या प्रकरणामध्ये त्या 5 वर्षाच्या मुलाचा साक्षीदार देखील झाला.
सर, पण
हो, त्या 5 वर्षाच्या मुलाला आपण विचारपूस केलेली आहे, त्याच्याकडून बरेचसे गोष्टी ज्या आहेत घटनास्थळावर घडलेल्या खऱ्या गोष्टी समोर आल्या.
सर, आरोपी हत्या करून या आत्महत्या दाखवण्याचा प्रयत्न होता का?
नाही, तसं काही नव्हतं, कारण भांडण जेव्हा सुरू होतं तेव्हा प्रत्यक्षदर्शी लोक पण तिथे होते आणि त्यांनीच पोलीसला कॉल दिलेला होता.